जय जिजाऊ मित्रांनो, लग्न कशी जुळतात हे सांगत असताना जी काही नवीन पिढी आहे तर ही नवीन पिढी कुठेतरी एकतर्फी विचार करते किंवा संस्कृती परंपरेविषयी किंवा लोकांच्या मानसिकतेविषयी त्यांना फारशी माहिती नसते किंवा अनुभव नसते किंवा बऱ्याचदा आपण लग्न जुळवण्याच्या हिशोबाने आपले जे काही विचार असतात तर ते इतरावर लादण्याचा आपण प्रयत्न करत असतो किंवा ज्या काही अपेक्षा असतात तर त्या आपल्या अपेक्षानुसार इतरांनी वागलं पाहिजे असं आपण ठरवत असतो किंवा अपेक्षा ह्या दुसऱ्याकडून व्यक्त करत असतो. मात्र बहुतांश वेळा तसं होत नाही आणि मग आपण अपेक्षा सांगत असताना बऱ्याचदा असं म्हणतो की बा मुलींना सरकारी नोकरी पाहिजे, त्याच्यासोबत बंगला पाहिजे, शेत पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी पाहिजे, सासू सासरे नको आहेत. तर हा विचार कुठेतरी एकतर्फी वाटतो असं आम्हाला वाटतं, कारण समाजाची जी काही जी काही सामाजिक परिस्थिती आहे तर ती थोडीशी वेगळी आणि विचित्र आहे. याच्यामागे लग्न जुळत नाहीत ही याच्यामागे अनेक कारणं आहेत आणि अशा स्थितीमध्ये ज्यावेळेस आपण अपेक्षा दुसऱ्यांकडून व्यक्त करतो किंवा दुसऱ्यांनी असं वागलं पाहिजे किंवा असं केलं पाहिजे हा विचार ज्यावेळेस करतो तर त्यावेळेस कुठेतरी आपण चुकतोय असं गृहीत धरलं पाहिजे. बऱ्याचदा जी काही नवीन मुलं असतात तर त्यांना असं वाटतं की बाबा एखादी मुलगी आहे तर ती एखाद्या विवाह संस्थेच्या वेबसाईटवर आली किंवा एखाद्या व्हॉट्सअप ग्रुपवर तिचा बायोडाटा आला म्हणजे तिच्यासोबत आपलं लगेच लग्न जुळेल किंवा त्यांचं प्रोफेशन आणि क्वालिफिकेशन जरी इक्वल असलं तर लगेच आपलं त्या मुलींना आपल्याला किंवा मुलीकडच्यांनी आपल्याला प्रतिसाद दिला पाहिजे. पण हे असं शक्यतो होत नाही. याचा एक मागच्या वर्षीचा एक आम्हाला असा अनुभव आलेला आहे की बीडमधून एका मुलाचा फोन आला, आमचा कुठला तरी मजकूर वाचला किंवा व्हिडिओ बघितला आणि आमच्या विचाराबद्दल किंवा आमच्या जे काही कार्यपद्धती आहे त्याच्याबद्दल त्यांना आमची प्रशंसा केली. त्याच्यानंतर आठ दहा दिवस तो मुलगा सतत माझ्या अधूनमधून संपर्कात येत होता. महिनाभर आमचा असा संवाद अधूनमधून होत राहायचा आणि नंतर त्याचं क्वालिफिकेशनचं कळालं की तो I T सेक्टरमधील इंजिनियर म्हणजे उच्च शिक्षित होता, त्याचं चांगल्या पगाराचा एक जॉब, परंतु त्याच्या बोलण्यातून असं जाणवलं की तो कुठेतरी डिप्रेशनमध्ये गेलाय, कुठेतरी त्याला नैराश्यानं गाठलंय आणि तो बोलत असताना अशी भाषा बोलतोय की कुठेतरी तो त्याचा जॉब सोडण्याची तयारी करतोय किंवा कुठेतरी आपलं आयुष्यच आपण संपवलं पाहिजे असं तो बोलतो आहे, असं त्याच्या बोलण्यातून मला जाणवलं. नंतर मग त्याच्यासोबत मी जास्तीचं इंटरॅक्ट होत असताना त्याच्याकडून तो जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी लक्षात आली की बीड जिल्ह्यातील तो मुलगा मूळचा रहिवासी, पुण्याला चांगला I T सेक्टरमध्ये जॉब करतोय. त्याच जिल्ह्यातील शेजारच्या तालुक्यातील एक मुलगी, ती पण इंजिनियर झालेली. दोघांचं अरेंज मॅरेज ठरलं. बायोडाटा कुठल्या तरी ग्रुपवर दोघांचे आले आणि एकाच जिल्ह्यातील या हिशोबाने दोघांचे अरेंज मॅरेज ठरलं. मुलगा मुलगी दोघांची प्रथम दर्शनी पसंता पसंती झाली. त्याच्यानंतर मुलीकडचे मुलाकडचे दोघांनी एकमेकांची घरदारं आणि त्यांच्या सॅलरी स्लिप वगैरे सगळ्या बघितल्या. मुलगी पण जॉब करते. त्याच्यानंतर हे सगळं होत असताना त्यांच्यामध्ये धडाकेबाज जो काही साक्षगंधाचा कार्यक्रम असतो किंवा पाहुणकीचा कार्यक्रम असतो तोही संपन्न झाला. आणि हे सगळं संपन्न झाल्याच्या नंतर मुलाने आणि मुलीने एकमेकांना मोबाईल प्रेझेंट केले. मोबाईल प्रेझेंट केल्याच्या नंतर मग लग्नाची तारीख ठरायची होती आणि मग दोघांचंही रात्री उशिरापर्यंत चॅटिंग वाढलं. तू जेवली का, तू तुझी आठवण येते, तुझं हे ते, अशा ह्या गोष्टी म्हणजे ज्या काही ज्याला आपण लग्नापूर्वी ज्या काही फुसाड्या गोष्टी असतात, ज्याला ज्याच्यामध्ये काहीच तथ्य नसतं, तर ह्या गोष्टी होत गेल्या. रात्रीचे तीन तीन चार चार वाजेपर्यंत ते एकमेकांसोबत चॅटिंग करत होते, इंटरॅक्ट होते, फोनवर तासन तास बोलत होते. आणि मग साहजिकच एकमेकांविषयी त्यांच्या दोघांमध्येही प्रचंड आकर्षण निर्माण झालं. दोघेही एकमेकांशिवाय राहणार नाहीत अशी ती परिस्थिती निर्माण झाली. आणि अचानक विवाह मोडल्याची बातमी आली. बातमी आल्याच्या नंतर तो मुलगा अचानकपणे त्यांनी त्यांच्या परीनं ते विवाह जोडण्यासाठी पुन्हा जवळच्या नातेवाईक मंडळींनी वगैरे प्रयत्न केले, पण नंतर त्याने एक शेवटचा आशावाद म्हणून मला फोन केला की सर, तुम्ही त्या मुलीच्या वडिलांना माझ्याविषयी किंवा माझ्यासाठी बोलता का? तर असं बोलणं योग्य नाही आणि आपण त्याच्यात एक फार तज्ज्ञ आहोत किंवा समोरच्या माणसावर आपलं वजन पडेल किंवा इम्प्रेशन पडेल अशातलाही काही भाग नसतो. पण त्याचं मन कुठेतरी हलकं करण्यासाठी बोलावं म्हणून मी त्याच्याकडून त्या मुलीच्या वडिलाचा नंबर घेतला आणि ते एक निवृत्त कर्मचारी होते एका चांगल्या सेवेतून. त्यांना मी फोन केला. फोन केल्याच्या नंतर म्हटलं, दादा, आम्ही तुमची माझी काही ओळख नाही किंवा प्रत्यक्ष संवाद नाही, परंतु आम्ही एक मराठा सेवा संघाच्या माध्यमातून समुपदेशनाचं एक काम करत असतो आणि लोकांसोबत संवाद साधण्याचा प्रयत्न करत असतो. तर अशा स्थितीमध्ये विवाहाच्या हिशोबाने तुमच्यासोबत दोन मिनिटं बोलण्यासाठी आम्हाला वेळ पाहिजे. त्यांनी होकार दिला आणि त्यांना एकदम त्यांच्या मुलीच्या विषयी कसं बोलावं, शेवटी धाडस केलं आणि आपल्या मुलीचं एका ठिकाणी लग्न जुळलं होतं, तर ते नेमकं मोडलं, हे कशामुळं मोडलं? मग त्याच्यामध्ये अशी गोष्ट लक्षात आली की ज्या काही मराठ्यामध्ये जाती उपजाती आहेत, मग आता डखणे, उजवे, अकरमाशी, बारमाशी, घाटाखालचे, घाटावरचे, हे काही स्वतःला कमी जास्त लेखण्याचे जे काही जातीचे उपजातीचे प्रकार आहेत, तर त्यांनी सांगितलं की ते आमच्यापेक्षा हलके आहेत. उद्या राजा म्हणजे आमचे सोयरेधारे तोंडात आमचे शेण घालतील लग्नामध्ये आणि हा लग्न कसं जुळवायचं. त्यांचं बऱ्याच वेळा आम्ही काउन्सिलिंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये यश मिळालं नाही. आणि मग अशा स्थितीमध्ये ते लग्न मोडलं. मोडल्याच्या नंतर दोन तीन महिने तो मुलगा माझ्या संपर्कात होता. पुढे त्याचं काय झालं, त्या मुलीचं काय झालं हे माहीत नाही, परंतु ह्या अशा गोष्टी समाजामध्ये घडत आहेत. आपण विज्ञान युगामध्ये प्रवेश केला आहे, चंद्रावर माणूस जाऊन आलेला आहे आणि आपण आपल्या संस्कृती परंपरेला पूर्णपणे कालबाह्य केलेला आहे. सगळ्या गोष्टी आपण आधुनिक विचारानं स्वीकारलेल्या आहेत. विवाह संस्थेचं पूर्ण स्वरूप आपण बदललेलं आहे.
परंपरेच्या नावाखाली आपण नको ते पायंडे निर्माण केलेले आहेत. म्हणजे एक तर आपण विवाह हे मुहूर्तावर काढतो आणि मुहूर्तावर लग्न लागतात का नाही हा विचार कोणीच करत नाही. लग्नामध्ये दारू पिवावी का नाही पिवावी याच्याबद्दलही कुठलं हे नाहीये, बंधन नाही. मग ह्या जाती उपजाती हलके भारी हे प्रकार कशाला पाहिजे? तर हे अजूनही ग्रामीण भागामध्ये ह्या बऱ्याच गोष्टी बारकाईने तपासल्या जातात. याला कुठेतरी प्रतिबंध झाला पाहिजे. ज्याप्रमाणे सर्रास रोटी व्यवहार होतो त्याच पद्धतीनं बेटी व्यवहार सुद्धा मोठ्या संख्येनं झाले पाहिजे. एवढंच काय की आंतरजातीय विवाह होण्यासाठी सुद्धा लोकांनी पुढाकार घेतला पाहिजे आणि सरकारनेही त्याच्यासाठी प्रोत्साहन दिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.